पुण्यात अजितदादा गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या स्नुषा VAISHNAVI HAAGVANE हिनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणानंतर आता वैष्णवीच्या वडिलांनी सासरच्या लोकांवर हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा गंभीर आरोप केलाय. या संदर्भात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वैष्णवीच्या वडिलांनी दाखल केलेल्या FIR नुसार त्यांनी लग्नात हुंडा म्हणून शशांक हगवणे याला 51 तोळे सोने, 7.5 किलो चांदीची ताटे आणि एक फॉर्च्युनर कार दिली होती. वैष्णवी आणि शशांक यांचा विवाह सनीज वर्ल्ड इथं थाटामाटात पार पडला होता. या लग्नाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनीही हजेरी लावली होती. वैष्णवीच्या वडिलांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की ajit pawar लग्नात साधारण अर्धा ते पाऊण तास उपस्थित होते आणि त्यांनी नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. यावेळी हुंडा म्हणून देण्यात आलेली फॉर्च्युनर कार पाहून ajit pawar यांनी राजेंद्र हगवणे यांना विचारले, ही गाडी तुम्ही मागितली की त्यांनी स्वतःहून दिली? हा प्रश्न ajit pawar यांनी चिमट्याकडे विचारला होता. त्यावेळी तिथं उपस्थित असलेले अनेक जण हा प्रश्न ऐकून हसले, असं वैष्णवीच्या वडिलांनी नमूद केलंय.